मित्र हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, डॉक्टर असं खाली करून काय करायला लागले तेवढ्या अडचणीमध्ये, एवढ्या काट्यामध्ये, गवतामध्ये. तर मी आज आहे आमच्या शेतामध्ये आणि हे आहे बोरीचं झाड आणि ही आहेत गावरान मस्तपैकी गोड असणारी अशी बोरं. तर तुम्ही बघू शकता ही बोरं कशा पद्धतीनं आहे. तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये बोरं खाऊ नये, खोकला लागतो, सर्दी होते, घशात काहीतरी होतं. तर असं अजिबात नाही. उलट या सीझनमध्ये निसर्गानं बोरं का बरं दिलेले आहेत माहिती आहे तुम्हाला? कारण या बोरांच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे, जे नैसर्गिकरित्या आपल्याला बोरातून मिळतं आणि त्याच्यामुळं ह्या सीझनमध्ये होणारे जे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, जे त्रास आहेत, ते त्रास आपल्याला कमी होण्यासाठी, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ही बोरं आणि ह्याच्यातलं व्हिटॅमिन सी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करते. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बोरं कोणाकोणाला खायला आवडतात गावरान हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.